असे आण विठोबाची. तो ॲप्पे नावाचा कोणता पदार्थ आहे मी पाहिलेलाही नव्हता. सुनबाईने सांगितलं, म्हणे पप्पा नाश्त्याला ॲप्पे बनवते, चालेल ना? म्हणतं का बहीण, ॲप्पे तर रिक्षा रास ना. नाही म्हणे, ती रोडवर रास, आई गरमा रास. सून सुद्धा विनोदीच मिळाली. म्हटलं बनव, काय कसं असतं काय असतं? म्हणे काय नाही, एकदम सोपं असतं. आता मला कुतूहल असल्यामुळे किचनमधलं मी विचारलं तिला, हे कसं बनवतात? काय नाही म्हणे, ते उडदाची डाळ असते, तांदूळ असतात, ते आंबवले जातात, भिजवले जातात, त्यानंतर मिक्सरमधून काढायचे, रात्रभर ठेवायचे. आता हे पाहिजे हे पात्र आहे, एक भांडं द्या काढ, 6-7 बोकारा होतात त्याला, असं हे असं टाकायचं, असं टाका. म्हणतो चांगलं टाकायचं, या एवढा एवढा या का 50 काना पडती. तिने ते बनवलं, आणलं मला, शेजारी माझी पत्नी, दोघंजण आम्ही बसलेलो. ते ॲप्पे दिले त्या पोरीने, चटणी होती शेजारी खोबऱ्याची. मी कधीच देखेल नाही होता इथला कडली ॲप्पे. सुशिक्षित नव्हतोच ना आम्ही, आणि गरिबीने पाऊस दिलं नाही. तर या बहीणने दी तर दिनात या खाऊ कस काय. मग ते पोरीने सांगितलं, हे असं तोडायचं अर्ध आणि या चटणीत बुडून असं. म्हणतो बरं सांग तू, बरं काही लिहिणं नाही. हा, ते खायला दिलं. मला वाटत नाही गई बात ती, ते बुडावं आणि खाई दे का. अजिबात आवडेल होतं नाही मला. पण वरती पाहिलं, अरे बाय आठच उभी आहे रे दादा, आठच उभी आहे का. लगेच चेहऱ्यावर असं हसू आणलं, वा क्या बात आहे, व्हेरी नाईस, सुपर. म्हणे पप्पा आणखी देऊ का? म्हणतो मरणार ते सोपं नाही. संसारच व्यवस्थित करा, हात चित्तामध्ये धरा, इथेच देव भेटेल. देव.